नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
Nashik Police आयुक्तालयाच्या वतीनं आदर्श गणेशोत्सव 2023चा पारितोषिक वितरण समारंभ आणि 2024च्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या नियोजनासाठी एका महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम आणि फलोत्पादन मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री दादाजी भुसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. 2023च्या गणेशोत्सवात आदर्श कामगिरी करणाऱ्या गणेश मंडळांना Lions Club of Nashik Metro यांच्या वतीनं रोख रकमेच्या स्वरूपात पारितोषिके देऊन गौरवण्यात आलंय. प्रथम क्रमांकावर विराजमान झालेल्या मंडळाला 75,000 रुपये, द्वितीय क्रमांकावर 31,000 रुपये आणि तृतीय क्रमांकावर 11,000 रुपये एवढी रक्कम पारितोषिक म्हणून प्रदान करण्यात आली आहे. तसेच उत्तेजनार्थ दोन मंडळांना प्रत्येकी 4,100 रुपयांचं प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात आलंय. यावेळी बोलताना पालकमंत्री श्री भुसे यांनी 2024च्या गणेशोत्सवासाठी सर्व गणेश मंडळांना शुभेच्छा दिल्या. उत्सव आनंदात साजरा करत त्याचबरोबर शांतता आणि सुव्यवस्था कशी राखता येईल यावर भर देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. राज्य शासनाने यावर्षीपासून राज्यातील पहिल्या तीन सर्वोत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना अनुक्रमे 5 लाख, 2.5 लाख आणि 1 लाख रुपयांचे पारितोषिक देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. नाशिकमधील मंडळांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि बक्षीस मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहनही त्यांनी केलं आहे. बैठकीमध्ये 2024च्या गणेशोत्सवाच्या आयोजनासंदर्भात विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. त्यामध्ये डीजे मिरवणूक, वीज पुरवठा, वीज महामंडळाचे डिपॉझिट, वीज तारा व्यवस्थापन, स्वच्छता, CCTV Damini पथके, गुन्हेगारी प्रतिबंध, गणेश मंडळांना रात्रीची सुरक्षा व्यवस्था, जीवरक्षक, विजेचा वापर, वाचनालये, रस्त्यांची दुरुस्ती, वाहतूक व्यवस्थापन, मेहेर सिग्नल, आरास पाहणाऱ्यांसाठी सुविधा, आगमन मिरवणुकीचं नियोजन, रात्रीचं नियोजन इत्यादी बाबींचा समावेश होता. ही बैठक 2024च्या गणेशोत्सवाचे नियोजन अधिक सुव्यवस्थित पद्धतीने करण्यासाठी उपयुक्त ठरली आहे. सर्व गणेश मंडळांनी शासनाच्या नियमांचं पालन करून उत्सव उत्साहात साजरा करावा आणि सामाजिक सलोखा जपत शांतता राखावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
गणपती बाप्पा आदर्श गणेशोत्सव आजची जी पारितोषिकं आपण मागच्या वेळेला डिक्लेअर केलेली होती आपल्या माननीय पालकमंत्री सरांनी, त्याच्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. मी या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचे रिस्पेक्टेड पालकमंत्री यांचं स्वागत करतो. कलेक्टर नाशिक श्री जलज शर्माजी यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर सर्व डिपार्टमेंटचे जे लोक या ठिकाणी आलेले आहेत, कारण आपल्या सगळे डिपार्टमेंट्स, पोलीस खातं हे फक्त म्हणजे आमची व्हिजिबिलिटी असते, पण खरं काम जे आहे ते बरंचसं मोठ्या प्रमाणावर काम सर्व डिपार्टमेंट्सचं असतं. मग ते रस्ते असतील, लाईट्स असतील, कॉर्पोरेशन असतील आणि this is a team effort. सगळ्यांचं स्वागत आहे. मी मागच्या वर्षीचा जो काही उत्साह आहे तो मी पुण्याला बघितलेला आहे. अतिशय उत्साहपूर्ण, अनिर्बंध अशा टाईपचा, कुठलेही निर्बंध न करता, कारण कोविड नंतरची जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जल्लोषात हा पूर्ण उत्सव साजरा झालेला होता. आणि याही वर्षी आपण कुठल्याही प्रकारची कुठली कसर दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये आणि सेवेमध्ये ठेवणार नाही. नाशिक शहर आणि ग्रामीण पोलीस, नाशिक पोलीस आपल्या सर्व बरोबर आहेत. आणखीन आम्ही जेवढ्या आतुरतेने आपण वाट बघत आहात तेवढ्याच आतुरतेने आपण ह्या सणाची वाट बघत आहोत. मी
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.